नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यावर कारवाई करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची अवमानस जबाबदारी असणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण व इतर अधिकाऱ्यावर पोलीस फौजदारी कारवाई करावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. ऑगस्ट 27 ला शिवसेना उबाठातर्फे दिलेले निवेदन प्रभारी जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी यांनी स्वीकारले. निवेदनात नमूद केले केले की, काही महिन्यांपूर्वी च्या निमित्ताने 4 डिसेंबर 2023 रोजी सर्जेकोट, तालुका मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. शिवरायांचे स्मारक उभारताना ज्या प्रतिकात्मक उपाययोजना करण्याची आवश्यकता होती, त्याकडे पूर्ण डोळेझाक करून ज्या घाई गडबडीने निकृष्ट दर्जाचे काम करून शिवरायांचा पुतळा उभा केला गेला, करोडो रुपयांची उधळपट्टी शिवरायांच्या नावावर करून ज्यांनी स्वतःची तुंबडी भरली आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी दुरावस्था झाली, त्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र राज्याचे भ्रष्टाचारी सार्वजनिक बांधकाम खाते तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्याविरुद्ध पोलीस फौजदारी कारवाई करणे आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अवमानाची जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान निसर्गनिर्मित किंवा इतर कोणत्याही कारणाने झालेला नसून तो महाराष्ट्र शासन निर्मितीतच आहे. सर्व संबंधित अधिकाऱ्याबरोबरच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्यावर पोलीस कारवाई करा आणि ज्येष्ठ तज्ज्ञ मंडळींची समिती तयार करून या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर जिल्हा प्रमुख अजय उर्फ गप पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, संदेश देशमुख, बाळासाहेब मगर, गणेश शिंदे, वसीम देशमुख, परमेश्वर मांडगे, गणेश देशमुख, वसीम देशमुख, मारोतराव खांडेकर, बाळासाहेब पारवे, गणाजी भुसले, आनंदराव जगताप, डॉक्टर रमेश मस्के आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. N मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.